आमदार भरतशेठ गोगावले यांना नायक मराठा समाजाचा पाठिंबा. तालुक्यातील सर्वात मोठा समाज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी. समाजाच्या सर्व विभागाध्यक्षांनी आणि तालुका अध्यक्षांनी एकत्र येत दिली प्रतिक्रिया. अकरा विभागांपैकी दहा विभागाध्यक्षांनी आमदार भरतशेठ गोगावले यांना दर्शविला पाठिंबा. आमदार भरतशेठ गोगावले यांचा विकास कामांचा धडाका आणि समाजाप्रती असलेले प्रेम पाहून दिला पाठिंबा. नायक मराठा समाजाचे अध्यक्ष लक्ष्मण बुवा गरुड. आमदार साहेब हे आमच्या समाजाचे आहेत आणि समाजाने जी जी कामे दिली ती ती पूर्ण केली. याच उद्देशाने समाजाने त्यांना पाठिंबा दर्शवला. युवक नायक मराठा महाड तालुका अध्यक्ष रवींद्र उर्फ बंधू तरडे, राव मराठा, कुणबी मराठा, बौद्ध समाज, बेलदार समाज, वडार समाज, नाभिक संघटना, आदिवासी समाज आणि आता नायक मराठा समाजाचा पाठिंबा.
महाड विधानसभा क्षेत्रात प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळत असून यात दोन शिवसेना पक्षांमध्ये प्रामुख्याने लढत होताना दिसत आहे. शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतशेठ गोगावले आणि ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार स्नेहल जगताप कामत यांच्यामध्ये लढत पाहायला मिळत असून प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अशातच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी आता विधानसभा क्षेत्रातील समाजबांधव पाठीशी उभे राहताना दिसत असून अशा पद्धतीचे पाठिंबा पत्र आमदार भरतशेठ गोगावले यांना देताना पाहायला मिळत आहे. सुरुवातीला कुणबी मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आला. त्यानंतर राव मराठा समाज, बेलदार समाज, आदिवासी बांधव समाज, वडार समाज, कालच झालेल्या निजामपूर येथील मेळाव्यात नाभिक संघटना त्यांनी आपला पाठिंबा दर्शवला आणि आता तालुक्यामध्ये सर्वात मोठा समाज असणाऱ्या नायक मराठा समाजाने देखील आमदार भरतशेठ गोगावले यांना बिनशर्त असा पाठिंबा दिला. त्यामुळे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीमागे विधानसभा क्षेत्रातील बहुतांशी समाजबांधव उभे राहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आमदार भरतशेठ गोगावले हे प्रत्येक समाजासाठी कोणताही भेदभाव न ठेवता काम करत असतात आणि याचंच कुठेतरी त्यांना फळ मिळत असल्याचं बोललं जात आहे. आज नायक मराठा समाजाच्या वतीने हॉटेल विसावा येथे नायक मराठा समाजाचे महाड तालुका अध्यक्ष लक्ष्मण बुवा गरुड यांच्या प्रमुख उपस्थितीत नायक मराठा समाजाचे अकरा विभाग अध्यक्षांपैकी दहा विभाग अध्यक्षांनी आमदार भरतशेठ गोगावले यांना पाठिंबा दर्शवला असून नायक मराठा समाजाचे युवा अध्यक्ष रवींद्र उर्फ बंधू तरडे यांनी देखील या गोष्टीला समर्थन दिले. आमदार भरतशेठ गोगावले हे आमच्या समाजाचे आहेत आणि प्रत्येक समाजातील समाजातील बांधव जर आमदार भरतशेठ गोगावले यांना पाठिंबा दर्शवित असेल तर आमचा समाज देखील कुठेही कमी नाही, कारण आमदार गोगावले यांनी आमच्या समाजासाठी खूप काम केलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर तीन वेळा निवडून आलेले आमदार म्हणून पुन्हा निवडून यावेत आणि महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये नामदार व्हावेत अशी आमची समाज बांधवांची इच्छा आहे. त्यामुळे आमचा समाज देखील आमदार भरतशेठ गोगावले यांना बिनशर्त पाठिंबा देत असल्याचे सांगितले आहे. यावेळी नायक मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण तात्याबा गरुड, माजी तालुका अध्यक्ष सुभाष शेठ निकम, युवा अध्यक्ष बंधू तरडे, उपाध्यक्ष सीताराम कदम, कार्याध्यक्ष राजू रिंगे, उपाध्यक्ष उमेश पवार, कार्यकारी सदस्य कृष्णा खोत, सुरेशजी महाडिक, यशवंत पाटणे, आबा डोंबे, महेश महाडिक, तुळशीराम पोळ, शेखर राकाडे यांच्यासह विभाग अध्यक्ष सुभाष माळुसरे, शिवराम माळुसरे, सखाराम दुधाने, संदेश जाधव, अशोक पवार, विठ्ठल लामजे, तानाजी गायकवाड, संतोष झांजे, प्रभाकर सावंत, सचिन महाडिक, बाबू शितोळे, लक्ष्मण वाडकर, दिलीप शिंदे, दिलीप मस्के, बळीराम दाबेकर, अनिल पवार, परेश सोनावणे, नारायण जगताप, तुकाराम पवार, आबा डोंबे, कॅप्टन किसन सकपाळ, संतोष कदम, विठ्ठल शिंदे, शिवाजी तांबे, चंद्रकांत पोळ, मधुकर शेडगे, गोपीनाथ सावंत, नरेश शिंदे आंबावले, शिवाजी पिसाळ, गणेश मोरे, यशवंत जाधव, आनंद शिंदे, दिलीप पालटे, प्रकाश पवार इत्यादींसह अनेक नायक मराठा समाजाचे पदाधिकारी आणि समाजबांधव उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Mahad तालुका नायक मराठा समाजाचा अध्यक्ष असताना महाड तालुक्यामध्ये जे काही दहा विभाग अकरा विभाग झालेले आहेत, त्या अकरा विभागातील सर्व दहा अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी बोलवले आणि ते उत्स्फूर्ततेने या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी भरत शेठच्या एकंदरीत कामगिरीवरती, विकासावरती आणि समाजावरती दाखवलेल्या प्रेमावरती खुश होऊन सर्वांनी बिनशर्त असा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे.
आमदार साहेबांना पाठिंबा देण्यामागचं कारण एकच, आमदार साहेब हे आमच्या समाजाचे आहेत. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने आम्हाला गरज लागते, कुठलीही अडचण असो, समाजाला असो, वैयक्तिक असो, कुठलीही असो, सार्वजनिक असो, सर्वप्रथम आम्हाला जर कोण मदतीचा हात देत असेल तर आमचे लाडके आमदार साहेब देतात. आमच्या समाजासाठी जी काही इमारतीचं काम चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अशी अडचणी आमच्यासमोर आल्या. कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देणं असो, काय असो, आमदार साहेबांनी सरळ हाताने ज्या ज्या वेळेला आमच्या समाजाने, आमच्या अध्यक्षांनी जी जी मागणी केली ती ती मागणी आमदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. आणि मी युवकांचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून आपले लाडके आमदार साहेब यांना भरघोस मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती आम्ही आज समाजासाठी समोर केलेली आहे आणि त्यांना आम्ही पूर्णपणे पाठिंबा देत आहोत असं आम्ही घोषित केलेलं आहे.
येत्या वीस तारखेला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या महाड माणगाव पोलादपूर तालुक्याचं पुन्हा एकदा चौथ्यांदा नेतृत्व करण्यासाठी सन्माननीय आमदार भरतशेठजी गोगावले साहेब हे उमेदवार म्हणून उभे आहेत. आज ते उमेदवार म्हणून उभे असताना आज संपूर्ण महाड माणगाव पोलादपूर तालुक्यामध्ये असणारे सर्व जाती धर्माच्या समाजाने, लोकांनी आज आमदार साहेबांना जाहीर पाठिंबा घोषित केलेला आहे. आणि त्याच धर्तीवरती आज आमच्या समाजाचे घटक म्हणून आज आम्ही आमदार साहेबांना आमच्या समाजाच्या वतीनं, सर्व विभागांच्या अकरा विभागांच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या समाजाचा एक घटक पंचायत समि ग्रामपंचायतीचा सरपंच, पंचायत समितीचा सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अर्थ आणि बांधकाम सभापती, एस टी महामंडळाचा अध्यक्ष आणि आता चौथ्यांदा आम्हाला आमदार साहेबांना आमदार नव्हे तर नामदार आम्हाला या समाजाला पाहायचं आहे. आणि त्याकरता आज आमचा समाजच नव्हे तर संपूर्ण सगळे समाज आज आमदार साहेबांच्या विजयासाठी एकवटलेले आहेत. म्हणून आज आम्ही आमदार साहेबांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे.
दोन दोन हजार वीस सालाची जी चोवीस सालाची जी विधिमंडळाची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये चौथ्यांदा उमेदवार म्हणून भरतशेठ गोगावले साहेब उभे आहेत आणि त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आमचा समाज नायक मराठा समाज सेवा संघ तालुक्याचा या ठिकाणी आज येऊन सगळे विभागीय अध्यक्ष येऊन समाजाचा पाठिंबा त्यांना दर्शवलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की विधी विधिमंडळामध्ये प्रभावीपणे आपले प्रश्न मांडून, आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडून चांगल्या प्रकारे नव्हे जास्तीत जास्त निधी, शासनाचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामासाठी आणणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये एकमेव आमदार असल्यामुळं आज सगळ्यांनी, आज समाजाने नव्हे तर सगळ्या समाजाच्या लोकांनी बिनशर्त त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सगळेजण तरुण आणि सगळी मंडळी, ज्येष्ठ मंडळी येऊन या ठिकाणी समाजाने जाहीरपणे त्याला त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. हे याच्या मागचं कारण आहे.
जसं आता दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या ज्या इलेक्शनमध्ये आमचे लाडके आमदार साहेब भरतजी गोगावले साहेब जे आज जे उभे आहेत आणि त्यांना आम्ही सर्व नायक मराठा समाजसेवा संघाने ना तालुक्याने व विभाग अकरा विभागाने जो हे दर्शवलेला आहे, पाठिंबा दर्शवलेला आहे, त्या संदर्भात बोलायचं म्हणजे असं की आतापर्यंत त्यांनी दिलेलं काम जे आहे आणि आमच्या समाज संकुलासंदर्भात त्यांनी जे आतापर्यंत जो काही निधी, भरघोस निधी जो उपलब्ध करून दिला आहे त्याबद्दल सर्वांना माहिती आहे. आणि ह्या अनुषंगानं येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमचे आमदार हे नक्कीच नामदार असणार आहेत आणि भरघोस निधी असा आमच्या समाजासाठी येणार आहे, अशाकरता आम्ही त्यांना निवडून देतो.